MSCBला, MSCB म्हणजे काय, आपल्याला ती लाईट देते ती. ह्यांची खरी मालकं कोण आहे ती कलेक्टरच्या आदेशावर ह्यांचं काम चालतं. ह्यांना मालकं कोण आहे, आपल्याला मालक कोण आहे? आपण आपले मालक आहे. आपण इथं बसल्या ह्यांना काय सांगायचं नाही, काय ना. आमची लेकरं बाळ ह्यांच्या दारात आणून सोडायची. ज्याला जास्त लेकरं आहे त्यांनी एक एक ह्यांच्या दारात मारायचं. ह्यांना जितक्या पगार आहे तेवढं त्यांना काय खावायचं ते खाऊ बापडीची. उन्हात मारा, मातीत बसा, कसं करायचं तसं करा. तुमची पिकं तुम्हाला सांगतो MSCBच्या माध्यमातून तुम्हाला चालू काळात जर तुमचं ऊस जर जिवंत राहिलं तर मला येऊन चपल्या हाणा. ह्यांनी जर तुम्हाला 2 दिवसात जर आज जर लाईट नाही दिली तर कुणाचंही 8 दिवसात एकही भरणं राहत नाही. सगळ्याचं ऊस नवीन ताजं लागलेलं ऊस आहे तो. ऊसाच्या उंच्या झाल्या इतकी एक दोन तीन तिच्या पुढे ऊस नाही तो. त्या ऊसाला हे उन्हाचा करपा फार मोठा बसतोय, त्याच्यामुळं पूर्ण कडपी पडली. आता सांगितले कोणतरी त्याचा परिणाम असा झाला आहे की कुठेही तुम्हाला सांगतो जगण्यासाठी साधन नाही. आता कलेक्टरला निवेदन कुणी द्यायचं? ह्यांच्या ऑफिसमध्ये आपण कशाला आलोय? कलेक्टरला निवेदन द्यायसाठी कलेक्टर होत नाही का आम्हाला? का कलेक्टर गोळ्या घालील कुणाला? हा जी विषय आहे तुमच्या आयुष्य ऑफिसाच्या संबंधातलं जी तो तुमच्याकडे जे आमचं म्हणणं आहे ही तुम्हाला कसं त्यांना तातडीने फॅक्सनं पाठवतं ते पाठवा. नसेल तुमच्या ज्या नसलं तर तुम्हाला उद्या सकाळी मी स्वतः अधिक कोणाला येत नाही, शिवभाऊच्या नेतृत्वाशी तुम्ही जर निर्णय नाही दिला तर आमरण उपोषणाला आम्ही इथं बसतो. असं बी मारायचंय तसं बी मारायचं, तर त्याच्यात तुम्ही मारून टाकण्याचे आम्ही मेलेलं काय वाईट आहे? आणि कुठलाही लोकप्रतिनिधी कोणी असो तुमच्यासाठी ती नाही. सर्वसामान्याच्या विषयाला ही कधीच कोण हात घालीत नाही. ती ही संध्याकाळी बसली की सकाळी वेगळं असतं, सकाळी बसली संध्याकाळी बैठक होती. ह्या पद्धतीत त्यांचं चाललेलं गणित आहे. अधिकाऱ्याला कुठल्याही काय घेणं देणं नाही, कुणालाही कसल्याच कशाचंच काय घेणं देणं नाही. जी काम करते प्रामाणिक त्या अधिकाऱ्याला तुम्हाला अतिशय मदत प्रोत्साहन केलं जातं. अधिकारी बी असं नाही ते किंवा तुम्हाला सांगतो सगळंच कसं पळाय तसं पळा म्हणणार वाऱ्यासारखं. ती बी प्रामाणिकपणानं त्याच्या कायद्यात तुम्हाला जी बसतंय, त्याच्या नियमात जी बसतंय त्या पद्धतीने काम करणे त्यांची फार मोठी इच्छा आहे. तवर तुम्हाला कोणतर तुमचा एखादा पांढरा बगळा म्हणा, काळा बगळा म्हणा, कुणाला तर काय सांगतो, कुठनं तर फोन करतो की भोग आपल्याला येतं. आपण जे दिसतोय आता तुम्हाला हजर, उद्या सकाळी मला एकट्याला स्वखर्चाने सगळं करावं लागतंय. वाईट तुटली तरी पदर आणावं लागते. वस्तू ती खरी खोटी. तुम्ही शेतकरी आहे का मी उगाच म्हणतोय? सगळं आपल्यालाच करावं लागतंय. तरी बी ह्यांच्या एखाद्या माणसाला म्हणलं की ह्यांचा माणूस अंगाला आल्याशिवाय राहत नाही. पण जर चुकून आमच्या एखाद्या पोरांचा त्याचा माणूस मारला तर तिशीच कुणावर करणार तुम्ही? तुमचं आमचं वायर भांडण आहे, पाहुणपणाचं भांडण आहे, बांधाचं भांडण आहे. आमचं पोट दुखतं मला मागणार आहे.
तुम्हाला कसं कलेक्टरला जर तुम्हाला सुद्धा 1 लाख पगार आहे, तिची दीड कशी होईल तर प्रश्न ती राहते ती आम्ही कशात राहायचं? ह्या जर गोष्टीचा जर तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणे गांभीर्याने जर विचार करायचा, तुमच्या ऑफिस समोर तुम्हाला हे धरणं आंदोलन चालू झाले, ह्याचा तुम्हाला वेळेवर तुम्हाला तुम्ही त्यांना निवेदन कळवा, त्यांच्या पद्धतीने त्यांचा काय मेसेज होतो त्या पद्धतीनं तुमच्या पद्धतीनं तुम्ही करा. मेसेज जर आमच्या बाजूने व्यवस्थित आला आम्हाला आनंद आहे, नाही आला मेसेज आम्हाला आमची पावलं पुढं आहे ती, आम्ही काय तुमच्यावर अवलंबून राहायची काय कारण नाही. आम्हाला कुठलं पोरग आमच्या कंपनीत घालून कुठलं 10 रुपये आम्हाला लागतं निघत शेतीत तर काय पदरात पडत नाही. आणि MSEBची तुम्हाला परिस्थिती अशी, आता तुम्ही 2 तासाची लाईट देता, ह्याला कलेक्टरला सांगायचं काही 2 तासाच्या लाईटीमध्ये किती वेळा लाईट जाते तुमच्या कुठल्या कार्यक्रम कामगारांना सांगावं.
शासनाला कळवलेले आहे, आमच्या वरिष्ठांना कळवलेले आहे, तहसीलदार साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब, आमचे कार्यकारी अभियंता यांना पूर्णपणे आपण कळवलेले आहे. आणि आपली जी काही मागणी होती 8 तासाची ती पण त्यांना कळवलेली आहे. आणि माझं काल बोलणं पण झालं होतं आपल्या बासुंदे साहेबांनी, तेव्हा काल आदेश येणार होते असं समजलं होतं त्यांना, पण का काल रात्रीपर्यंत काय आलेलं नाही. म्हणजे आज अजून एकदा बोलतो मी तशी त्या पद्धतीत आणि जी काय आपली मागणी आणि जसं आता तुमचा जो विषय हजार केला हां बस माझं परवा दिवशी बोलणं झालं, मला शंभूचा फोन पण आला त्या बाबतीत. नाही नाही ते बोलतो मी आम्ही ते बोलतो मी तसं वरिष्ठांशी बोलून घेतो.
वाईट परिस्थिती आहे सर,
हा मग ते काल मी बोललो होतो पुराणे साहेब.
या आंदोलनाची हकीकत अशी आहे की सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणाच्या तळापासून पुढे 17 किलोमीटर असलेल्या बोगद्यातून पाणी सोडून सदरचे पाणी हे सीना नदीत सोडून सदरचे पाणी हे पाकणी तालुका मोहोळ येथील बंदरपर्यंत पोहोचवणे अशा ह्या पाटबंधारे विभागाचे पाण्याचे नियोजन आहे. परंतु हे पाणी बेकायदेशीरपणे अक्कलकोट तालुक्यापर्यंत येत आहे असे निदर्शनास आलेले आहे. परंतु सीना काठावरील ऊस उत्पादन करण्यासाठी जी लागणारी जी MSEB ची लाईट आहे ती 8 तास पूर्वी मिळत होती, परंतु आज कलेक्टरच्या आदेशानुसार सदरची लाईट हे 2 तासाचीच झालेली असल्यामुळे शेतकऱ्यांना सदर ऊस शेती पिकवण्यासाठी किंवा पिकांची जोपासना करण्यासाठी कुठल्या प्रकारचे वेळेवर लाईट मिळत नाही आणि 2 तास लाईट दिली जाते. या 2 तासाच्या लाईटमुळे शेतकऱ्यांना त्यांची पिकांची जोपासना करता येत नाही. तसेच पिके आता सध्या जळू लागलेले आहेत, या कारणामुळे हे आंदोलन झालेले आहे. तसेच ह्याच नदीवरून ह्याच बोगद्यातून सदरचे पाणी हे उस्मानाबाद जिल्ह्यासाठी तसेच बार्शी येथील बंदरासाठी किंवा भूम येथील बंदरासाठी जात आहे व तिथली पिकाची जोपासना करण्यासाठी ती यंत्रणा असे काही पुढाऱ्यांच्या, राजकीय नेत्यांच्या दबावामुळे तिथं मात्र 8 तास लाईट चालते आणि तिथं पाणी उपसा होत आहे. परंतु सदरचा पाणी उपसा त्या ठिकाणी म्हणजे रुद्रेच्या बंदऱ्यातून या ठिकाणी पाणी उपसा होत असल्याने पुढे पाणी सरकत नाही. त्यातच 2 तासाची लाईट मिळाल्यामुळे या शेतकऱ्यांचे पिकांची जोपासना होत नाही. त्यामुळे शेतकरी हे वैतागलेले आहेत. त्या वैतागलेल्या अवस्थेत त्यांनी या माढा MSEBच्या कार्यालयासमोर आंदोलन केलेले आहे. जवळजवळ 15 दिवस झाले 2 तासाचीच लाईट ह्या शेतकऱ्यांना मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. जनावरांना पिण्यासाठी पाणी सुद्धा मिळत नाही, अशा अवस्था ह्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तसेच बेकायदेशीरपणाने ह्या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की उजनी धरणापासून पाकणीच्या बंदरापर्यंतचे पाणी नेण्याचे नियोजन असताना सुद्धा हे पाणी सदर पुढे अक्कलकोट तालुक्यापर्यंत नेत आहेत. तसेच या शेनाकाठच्या गावामध्ये माढा तालुक्यातील जास्त गावांचा समावेश होत असल्यामुळे, तसेच मोहोळ तालुक्यातील काही गावांचा समावेश होत असल्यामुळे या ठिकाणी 2 तासाची लाईट अतिशय कमी प्रमाणात मिळत आहे, ती बी ट्रेप होत आहे. याच्यामुळे हे आंदोलन झालेलं आहे. तसेच हे आंदोलन माढा तालुक्यातील शेतकरी संघटनेचे नेते शिवाजी पाटील बाप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली होत असल्याने या ठिकाणी सदरचे आंदोलन करताना माननीय जाधव साहेब, हे MSEBचे जाधव साहेब यांना ठाम भूमिका घेऊन सांगा की आमची लाईट केव्हा चालू करता. या अवस्थेत त्यांनी जाधव साहेब यांनी असे आश्वासन दिले की 2 तासाऐवजी मी तात्पुरते 4 तास आपल्यासाठी लाईट सोडेल व आपल्या पिकाची जोपासना करता येईल, असे त्यांनी आश्वासन दिल्यामुळे हे आंदोलन काही काळापुरते स्थगित करण्यात आले. या आंदोलनासाठी माढा तालुक्यातील अध्यक्ष, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष म्हणून शिवाजी बाबा पाटील हे हजर होते. तसेच या आंदोलनासाठी माढ्यातील एक सामाजिक कार्यकर्ते व शेतकरी देवीदास खरात हे हजर होते. तसेच हिंदुराव आरे, भारत खंडागळे, मालोजीराव आडकर सर, अशोक शिंदे सर व उंदरगावचे सरपंच ऋषी तांबेले हेही हजर होते व माढा तालुक्यातील शेनाकाठचे बहुसंख्य शेतकरी हे हजर होते.